समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा, किमान वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
किमान वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा, किमान वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
किमान वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
किमान वेतन मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
किमान वेतन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
माझे मिस्टर गे- गेल्या वर्षी वारले, अ, सत्ता सात सात दोन हजार चोवीसला. गेल्या वर्षी मी अ, पूर्ण हे केलेलं, पण अजून माझं ना काही नाव रजिस्टर केलं नाही आणि बारा हजार पगार येते. मी डोंबिवलीवरनं येते, रोज अपडाऊन करते. माझा एक मुलगा घरात आहे, मी त्याला टाकून येते. कोणाच्या जबाबदारीवर? माझ्या सासू सासऱ्या. पण इथे मला बारा हजारमध्ये मी काय करू? येऊन जाऊनच माझे पूर्ण हे होतात. अजून अजून गेल्या वेळेस पण सांगितलं, अठ्ठावीस तारीख सांगितली, पण अजून काही नाही करते. असेच तारखावर तारखा देतात आम्हाला, असेच आश्वासन देतात. काय करायचं आम्ही?
आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा आणि पुढे समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची दिशा काय असणार?
आज तिसरा दिवस आहे. आम्ही असेच पुढे राहणार. काय उपोषण करून तुम्ही काहीच आम्हाला हे करत नाही. आम्ही पूर्ण म्हातारे लोक आहेत, काही काही ना काही त्रास होते, काही काही विचारच करत नाही ते.
झालं दादा काम करते आणि मग यांनी एवढी फसवणूक चालवलेली आहे आमची, का आम्हाला सोयीचं काही कधी दिलंच नाही आणि आज मुलांना पण कामाला घ्यायला. मग गरीबावर किती अन्याय चाललाय ते बघा आता. आणि आता बारा हजार रुपये पगार दिले, फक्त बारा हजारामध्ये पाच आणि सहा माणसं कशी भागायची ते त्यांनीच सांगावं.
कधीपासून बसला तुम्ही उपोषण?
आज तीन कच्चे तीन दिवस झाले.
तुमच्या ज्या मागण्या त्या मान्य नाही झाल्या तर पुढचं आंदोलन काय असेल?
कधी पण येतो ना आम्ही असंच पाठीमागं निघून जातो, आम्हाला हिसकूनच लावी द्या. हे अधिकारी बसले कशाला आम्ही न्याय कोणच्या का मागायचा? आम्हाला जागाच नाही का गरीबाला कुठं? नसेल तर ते पण एक खटी सांगा, आमच्याकडे येऊ नका. आणखी काय सांगू शकतो आम्ही गरीब लोक, अडाणी माणसं. त्यांनी शिकलेल्या लोकांनी आमचा फायदा उचललेला आहे भरपूर आणि ठेकेदारांनी तर पूर्णच उचललेला आहे, काहीच कळून देत नाही. आणखी काय सांगू याच्यापर्यंत आम्ही अडाणी माणसं काय बोलणार? तिथे गेलो का आम्हाला हाकलून पण नाही देत, आम्हाला खाली बसायला पण जागा नाही कुठं. आणखी काय करायचं आम्ही मग? फाशी घ्यायची का जीव द्यायचा?
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण सतरा लाख सहाशे चौरस मीटर उद्यान क्षेत्रफळ आहे. नवी मुंबई महानगरपालिका धोरणाप्रमाणे बावीसशे क्षेत्र चौरस मीटर क्षेत्रफळासाठी एक कामगार या पद्धतीने साधारण साडेसातशे कामगार या ठिकाणी कामाला पाहिजेत. आज प्रत्यक्षात पाचशेपेक्षा कमी कामगार या ठिकाणी कामाला आहेत. दर महिन्याला दोनशेपेक्षा जास्त कामगारांच्या वेतनाचा अपहार होत आहे. आज जे आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत ते साधारण चाळीस कामगार सेवानिवृत्त कामगार आहेत आणि त्यांच्या वारसांना किमान वेतन द्या ही आमची मूळ मागणी आहे. आज त्यांच्या वारसांना नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत फक्त बारा हजार रुपये पगार दिला जातोय. एका कामगाराच्या नावाने सत्तावीस हजार रुपये पगार काढला जातो आणि कामगाराला फक्त बारा हजार रुपये दिले जातात. उरलेले पंधरा हजार रुपये काय होतात याची चौकशी करा आणि आमच्या या कामगारांना पूर्ण पैसे थकबाकीसहित पैसे द्या, या मागणीसाठी आज मी इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
कधी म्हणजे आता उपोषण कंटिन्यू राहणार आहे की कसं काय?
आम्ही आता काल उपोषण परवा उपोषणाला बसलो होतो. तीन दिवस उपोषण साखळी पद्धतीने सुरू आहे. सोमवारपासून जर महानगरपालिकेने दखल घेऊन जर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अजून तीव्र केलं जाईल आणि सोमवारपासून ह्या सर्व वृद्ध महिला आमरण उपोषणाला बसणार आहेत. अन्न पाण्याचा एकही थेंब घेणार नाहीत. यांचं जे व्हायचं ते होऊ दे. आज उपोषणाला ज्या बसलेल्या महिला आहेत त्यामध्ये चाळीसपेक्षा महिला जास्त कामगार या साठ वर्ष पूर्ण केलेले आहेत. प्रत्येकाला बीपी, मधुमेह आणि असे आजार पण आहेत आणि यांच्या जीवाचं काही भलं वाईट झालं तर शंभर टक्के नवी मुंबई महानगरपालिका जबाबदार असेल.
काय वाटतंय घोटाळ्यासाठी कोण जबाबदार आहे, काय वाटतंय?
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त निष्क्रिय आहेत, त्यांचा ह्या पूर्ण प्रशासनावर वचक नाही आणि या सर्व घोटाळ्यामध्ये स्वतः आयुक्त आणि त्यांचे उद्यान सर्व अधिकारी संबंधित जबाबदार आहेत.